मनसे नेते rajsaheb thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त mirabhayandar शहरामध्ये मनसे शहर अध्यक्ष संदीप राणे यांच्या नेतृत्वाखाली रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाला सुरुवात वॉर हिरो एक मीरा भाईंदरमध्ये स्वातंत्र्य सेनानी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. संबंधित कार्यक्रमाचे आयोजक व कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले मान्यवरांच्या जाणून घेऊ प्रतिक्रिया.
च्या दिवसाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तसेच आज माननीय श्री rajsaheb thackeray यांचा जन्मदिवस आहे आणि त्यानिमित्त इकडे जमलेले सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर माझं सौभाग्य असं की काल संदीप साहेबांनी मला फोन करून विचारलं की तुम्ही येऊ शकाल का. ड्युटीवरती असल्या कारणानं मी त्यांना सांगितलं मी उद्या कुठल्याही परिस्थितीत मी पोहोचण्याचा प्रयत्न करेन आणि आज मी इथे आलेलो आहे. आणि आज माझं असं अहोभाग्य की मला 11 गोळ्या लागून सुद्धा मी आज आपल्यासमोर इथं रक्तदानासाठी मी आलोय. आणि ज्या वेळेला मी कुणाचं तरी रक्त घेतलं, म्हणजे 2005ला मी कुणाचं तरी रक्त घेतलं होतं, त्याच्यामुळे मी आज जिवंत आहे. आणि आज मला हाच रक्त मला ज्यांच्याकडून मी घेतला होता तुम्हाला परत करण्याची आज संधी मिळाली. मला खूप आनंद झाला की आज खरं तर आमचं भाग्य असं की हे रक्त कुणाच्या तरी माझ्या भावाच्या किंवा माझ्या कुठल्या तरी बहिणीच्या तो कामाला येईल. आणि इथे मला आज हा आनंद झाला आहे. खरंच गगनात मावेना असा माझा आनंद आहे.
सर्वप्रथम रक्तदाता दिवस निमित्त मी सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर सन्माननीय आमचे साहेब राजसाहेबांचा आज वाढदिवस आहे. आज योगायोग असाच म्हणावा, तर त्यांना पण मी शुभेच्छा देतो. मीरा भाईंदरच्या सर्व नागरिकांच्या वतीने, सर्व पदाधिकारी, महिला पुरुषांच्या वतीने त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. तुम्ही बघत असाल या ठिकाणी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे की आम्ही एक संदेश देण्याचा प्रयत्न करतोय की सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे एक रक्तदान. त्या हिशोबाने आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आम्ही 150चा टार्गेट ठेवलेला आहे. खूप जास्त लोक उत्सुक आहेत या याच्यामध्ये सहभाग करण्यासाठी, तर मी त्यांना पण मनापासून शुभेच्छा देतो. आणि तुम्ही बघत असाल संध्याकाळी या ठिकाणी संध्याकाळी 6 वाजता या ठिकाणी आपण 56 केक कापून आज आपण त्यांचा वाढदिवस साजरा करणार आहोत. आणि सन्मानाने अविनाश जाधव साहेब असतील, अभिजित पानसे साहेब असतील, हे संध्याकाळी या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्या शुभ हस्ते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी साजरा करणार आहोत. फार मोठ्या उत्साहामध्ये आमचा हा सण आहे, तर आम्ही हा साजरा करायचं ठरवलेलं आहे. मीरा भाईंदरच्या सर्व नागरिकांच्या वतीने परत एकदा राजसाहेबांना शुभेच्छा.
सर्वात पहिले मी आमचे नेते हिंदू जननायक rajsaheb thackeray यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचा वाढदिवस असताना आज अजून एक महत्त्वाची गोष्ट की आज रक्तदाता दिवस आहे, रक्तदान डोनेशन दिवस आहे. हा एक योगायोग आहे. राजसाहेबांनी नेहमी जनतेला काही ना काही एक देण्याचे काम केले आहे. सत्तेत असताना किंवा सत्तेत नसताना त्यांचं काम नेहमी हे जनतेला काही ना काही एक विचार, त्यांचे विचारधारा देण्याचे प्रयत्न करतात, लोकांचे प्रश्न सोडण्याचा प्रयत्न करतात. या गोष्टींना आम्ही ग्राह्य पकडून आज साहेबांच्या वाढदिवसाबद्दल आम्ही 56 ब्लड कॅम्प, ब्लड डोनेशनचं आम्ही टार्गेट ठेवलं होतं. पण आता जी गर्दी आहे त्याच्यानुसार आम्हाला वाटतं की हे 100 ते 150 लोकांच्या जवळपास आहे, कारण आतापर्यंत जवळपास 40 ते 45 ब्लड डोनेशन झालेले आहे. आणि जे हा आकडा असा राहिला तर संध्याकाळपर्यंत हे कमीत कमी 150च्या वरती ब्लड बॅग इथे डोनेट केल्या जाते. आणि हा एक आपल्या जनतेला एक चांगला संदेश आहे की हा ब्लड डोनेशन मध्ये आपण हे बघत नाही का हिंदू आहे का मुस्लिम आहे, हे हिंदूचं रक्त आहे का मुस्लिमाचं रक्त आहे. तर मग हा एक संदेश जातो की सर्व समाजाने एकत्र येऊन देशासाठी काम करावं. आणि राजसाहेबांची पण तीच इच्छा आहे की महाराष्ट्र हा आपल्या देशाला आणि एका जगाला एक हेवासा वाटेल असा महाराष्ट्र घडावा आणि पुढची येणारी विधानसभेत राजसाहेब हे मुख्यमंत्री बनून बघावे, ही आमची सर्वांची इच्छा आहे.
नमस्कार. आज आमचे नेते सन्माननीय rajsaheb thackeray यांचा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस आम्ही mirabhayandar मनसेने शहराध्यक्ष संदीपदादा राणे यांच्या संकल्पनेतून साजरा करत आहोत. महारक्तदान शिबिर, आज जागतिक रक्तदान दिवस आहे, त्या अनुषंगाने आणि रक्तदान हे श्रेष्ठ दान, सन्माननीय rajsaheb thackeray यांचा जन्मदिवस अशा अनुषंगाने आम्ही हा साजरा करत आहोत. मधुसूदन सुर्वे कारगिल योद्धा, ज्यांच्या शरीरात 11 गोळ्या गेल्या होत्या, त्यांच्या हस्ते आम्ही उद्घाटन केलेले आणि त्यांच्या हस्तेच रक्त ते देत आहेत. मला खूप आनंद होतोय. माझ्या महिला पदाधिकारी, महिला कार्यकर्त्यांनी सुद्धा रक्तदान केलेलं आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान, हे प्रत्येकाने जर ठरवलं तर आपल्या देशामध्ये रक्ताला कधीच तुटवडा पडणार नाही.
सर्वप्रथम मी राजसाहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आमचे नेते माननीय श्री संदीप राणे साहेब यांचे खूप खूप आभार मानतो आणि खरोखर त्यांना खूप शुभेच्छा देतो. त्यांनी एक छान कार्यक्रम घेतला आहे. आज जागतिक रक्तदान दिवस आहे आणि आजच्या ह्या शुभदिनी मला माझ्या शरीरातलं 2 थेंब रक्त का होईना आज देता आलं आणि या माध्यमातून आज कोणाचा तरी प्राण वाचेल, कोणाचा तरी ती उपयोगी येईल, याच्यापेक्षा चांगली गोष्ट कुठली नाही. आणि त्याचबरोबर मला अभिमान वाटतो की माझ्यासोबत साक्षात कारगिल युद्धात लढलेले आणि तिथे रक्त सांडलेले असे मधुसूदन सुर्वे साहेब आहेत आणि आज त्यांना कोणी रक्त दिलं असेल तर त्यांनाही वाटतं की आज त्याची परतफेड करायची त्यांना संधी मिळाली आणि त्याच रांगेत मी बसलेलो आहे, याचा मला खरंच अभिमान वाटतो. सर्वप्रथम ह्या सर्वांचे अभिनंदन आणि दुसरी गोष्ट, मला मनसेमध्ये प्रवेश केल्याबद्दल मला खूप खूप आनंद होत आहे आणि मी माझ्या योग्य त्या ठिकाणी आलोय. मला ह्या परिवारात राणे साहेबांनी समाविष्ट करून घेतल्याबद्दल मी राणे साहेबांचा खूप खूप आभारी आहे.
सर्वप्रथम राजसाहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज रक्तदान दिन आहे, जागतिक रक्तदान दिन आहे आणि त्या निमित्ताने आपले श्री संदीप राणे साहेबांनी हा जो कार्यक्रम आरंभाला आज आहे आणि त्याचं उद्घाटन कारगिल युद्धामध्ये ज्यांनी आपलं रक्त सांडून तिथे जे योगदान केलेलं आहे ते सुर्वे साहेब आपल्याबरोबर होते आणि मी खूप मला भाग्यवान समजते की आजच्या दिवशी मला रक्तदान करता आलं आणि आजचा हा दिवस आम्ही सेलिब्रेशन ह्या पद्धतीने करतोय. खूप खूप धन्यवाद.